नमस्कार, डी टी न्यूज मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सारखणी जिल्हा परिषद गटासाठी अजय शेषराव कोवे यांनी इच्छुक उमेदवारी अर्ज भरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे किनवट तालुकाध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड यांच्याकडे आपला अर्ज सुपूर्द केला असून त्यांनी आपली दावेदारी प्रबळ केली आहे. आवाजाला धार, आक्रमक अंदाज, नव्या पर्वाचा युवा शिलेदार, भावी जिल्हा परिषद सदस्य, सारखणी जिल्हा परिषद गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष, आदिवासी आघाडी नांदेड, श्री अजय शेषराव कोवे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. किनवट माहूर तालुक्याचे भाग्यविधाते जननायक जलनायक प्रदीप नाईक यांचा एक खंबीर मावळा आहे, ज्याच्या नावामध्येच जय आहे. हे आहेत अजय कोवे. आजही ते नाईक परिवारासोबत खंबीरपणे उभे आहेत. ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर चालणारे आदिवासी समाजातील एक नवतरुण अत्यंत अभ्यासपूर्ण आक्रमकपणे समाजाचे प्रश्न घेऊन लढत असल्यामुळे दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक साहेबांनी त्यांना पक्षाची जबाबदारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट नांदेड युवक जिल्हाध्यक्ष आदिवासी आघाडी या पदी नियुक्त करून आदिवासी तरुणाला न्याय देण्याचं काम दिवंगत माजी आमदार महोदयांनी केलं आहे. अशा निष्ठावंत लोकांना पक्षाने संधी दिलीच पाहिजे अशी जनभावना आहे. एक उच्च शिक्षित व्यक्ती, कायद्याचा अभ्यासक, तसेच शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा नेता म्हणून त्यांची ओळख संपूर्ण विधानसभा मतदारसंघात आहे. सारखणी गटाचे ते प्रबळ दावेदार मानले जातात. या तरुण आदिवासी युवा नेत्याचं संघटन कौशल्य, निर्णय क्षमता, वाकचातुर्यता, शालीनता, विनम्रता आणि सुसंस्कृतपणा ओळखूनच दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांनी त्यांना जिल्हा पातळीवरील जबाबदारी दिली. राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांनी या तरुण युवा नेत्याचं कौतुक केलेलं आहे. म्हणूनच असा एक कणखर, अभ्यासू आणि निष्ठावंत आणि उच्च शिक्षित चेहरा जिल्हा परिषदेच्या सभागृहात जायला हवा अशी जिल्हा परिषद गट सारखणी परिसरातील लोकांची एक जनभावना आहे.
सर्वांच्या समक्ष आणि साक्षीने सांगतोय, भविष्यामध्ये आंदोलन हे शांततेत संयमित होणार नाही.
पीडब्ल्यू अधिकारी असतील, इथलं शासन असेल, इथलं प्रशासन असेल, इथले स्थानिक आमदार असतील, उदयमान आमदार मशीन या सर्व यांच्या सर्वांच्या कार्यालयाला कुलूप ठोकायचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वसामान्य पदाधिकारी करेल.
दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या राजकीय सहवासातून, संस्कारातून हे आदिवासी युवा नेतृत्व फुलत गेलं आणि बहरत गेलं. आता योग्य वेळ आली आहे, योग्य संधी आली आहे आणि या संधीचं सोनं करावंच लागेल. अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने सामान्य जनतेचे प्रश्न मांडणारा युवा नेता म्हणून अजय शेषराव कोवे यांना पंचक्रोशीमध्ये आणि संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये ओळखल्या जातं. Vilas Ade, D T news Marathi, Nanded.
हे आहे डी टी न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात डी टी न्यूज मराठी.